नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओतून उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी 100% फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसे राहतील, जर या प्रश्नांची आपण अचूक उत्तरे प्राप्त करण्यात यशस्वी झालो तरच आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती या प्रश्नाचे या ठिकाणी मिळू शकेल अचूक उत्तर. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची एक एक करून देतो मी या ठिकाणी अचूक उत्तरे. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या 3900 ते 4100च्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी $10 प्रति बुशेल्सपासून $10.25 प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या दरात कसल्याही प्रकारची तेजी अथवा मंदी दिसणार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण जर बघितलं तर ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही एप्रिल आणि मे महिन्यात या ठिकाणी आपल्याला निरंतर दिसणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची, वधारण्याची अथवा मंदीत येण्याची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. पण दुसरीकडे देशांतर्गत बाजारभाव पातळीचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 3900 ते 4100 दरम्यान आहे.
मागच्या 15 ते 20 दिवसामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला 200 रुपयांची तेजी दिसली, जे आपल्याला शेती मित्राने अगोदरच सांगितलं होतं. याचबरोबर भविष्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे आपल्याला सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटताना दिसणार आहे. तर दुसरीकडे चीन हा भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातील, सोयाबीन याची आयात करणार, यामुळे सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात आपल्याला प्रचंड तफावत दिसणार. ही तफावत 100% सोयाबीनच्या बाजाराला तेजी प्रदान करणार आणि याच्यामुळे नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 4000 ते 4300च्या दरम्यान दिसणार. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना मला एकच सल्ला द्यावा वाटतो की सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती हे कशाहून ठरवायचं? तर लक्षात घ्या, सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ म्हणजे 4200 ते 4300. 4200 4300चा बाजारभाव आपल्या सर्व कास्तकार बांधवांना मिळाला की इथं 100% सोयाबीनची विक्री करून टाकायची, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळेल. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव याच्यापेक्षा जास्त वाढणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवूनच विक्रीचं जर नियोजन केलं तर आपल्या सर्व कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवाकडे पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.